ज्यांना आपल्या शेतामध्ये फवारण्या करायच्या आहेत त्या प्रत्येकाच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे. हा शेतीशी रिलेटेड खूपच महत्त्वाचा विषय आहे, कारण आपल्या शेतातून तारा जात असतील तर ड्रोन फवारणी करणारे एकतर येत नाहीत आणि जरी ते आले तरी ते फवारणी करत नाहीत, कारण त्यांच्याही मनात शंका असतात, शेतकऱ्यांच्याही मनात शंका असतात.
काय गाव त्यांना सांगा खाल्लं बोल.
परिणाम असा होतो की उत्पादन मात्र कमी येतं. याकरता आम्ही एक मधला मार्ग आणलेला आहे की शेतात तारा असताना सुद्धा ड्रोन फवारणी करणं शक्य आहे का? हो, कारण शेतात जरी विजेच्या तारा असतील तरीसुद्धा योग्य नियोजन आणि योग्य सेन्सरच्या मदतीने ड्रोन फवारणी करणे शक्य आहे. मात्र काही बाबींची यात काळजी घेतली पाहिजे, जे आम्ही या व्हिडिओद्वारे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आपल्याला दाखवत आहोत. इथं आपण बघताय कुठंतरी ड्रोनद्वारे त्या विजांना कुठं स्पर्श झालेला आहे का किंवा विजांचा काही त्रास झालेला आहे का, जेणेकरून स्प्रे बसत नाही आहे, तर तसं काहीही नाही आहे. याकरता आपल्याला ड्रोनचे मॅन्युअल किंवा ॲटोमॅटिक मार्ग म्हणजे फ्लाईट प्लॅनिंग आधी निश्चित करायला पाहिजे. GPS मॅपिंगचा वापर करून उड्डाण मार्ग आखला पाहिजे, जेणेकरून ड्रोन तारांमध्ये अडकणार नाही आहे. म्हणजे ड्रोनच्या फवारा एकतर तारांच्या वरून घ्यायचा किंवा तारांच्या खालून, फक्त ठराविक मीटर त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं, नाहीतर ड्रोन तुमचा त्या तारांना अडकणार. उंच खांब आणि विजेच्या तारांपासून सुरक्षित अंतर 10 ते 15 फुटाचे अंतर हे पाहिजेच आहे. ड्रोनच्या
ते काय करूया म्हणता, ते येडा मारणार मराठीला म्हणजे आता त्यांना सगळं हेच मारले.
ॲटो अवॉइडन्सद्वारे सेन्सरचा योग्य वापर केला जातो.
खाली धरून मारता आलं तर मग
ड्रोनची उंची योग्य प्रकारे सेट केलीच पाहिजे, कारण 6 ते 10 फूट उंचीवर ड्रोन फवारणी करत असतो.
मिराय कातर आणि हे मारू ग्रामोल घेऊन. जर नाही मारता आलं तर सरळ टमाटर सोडणार खाली.
तारांचा अडथळा असेल तर उंची 15 ते 20 फूटपर्यंत वाढवू शकतो
कमर नको, नाही जाणार.
मग
आपण. RTK म्हणजे रिअल टाईम काइनमॅटिक्स
हे उसाव न पडता हे मिराय कातर.
जरा ऊस मोठा होऊ दे,
तंत्रज्ञानाचा वापर केल्यास ड्रोन अधिक
हम्म.
पण तोपर्यंत ऊसाला टॉनिक काय करायचं?
अचूकतेने उडू शकतो. रिअल टाईम काइनमॅटिक्स हा महत्त्वाचा त्याच्यामध्ये
उसाला मग असं मारून घेऊया की पेट्रोल पंप.
साध्या पंपानं पण चालेल अजून, त्या मापात आहे.
तंत्रज्ञान आहे. अडथळे टाळण्यासाठी ड्रोनचे लीडर किंवा रेडार सेन्सर्स तपासा.
मग मारू की साधे पंपान. नाही नाही, त्यात नाही पाणी.
किती पंप?
नवीन मॉडेल्समध्ये ॲटो अडथळा टाळणारे सेन्सर्स असतात, ते चालू ठेवा.
किती रान आहे? पाच सहा सात.
जर ड्रोनमध्ये लीडर किंवा रेडार सेन्सर नसेल तर फवारणी हळूहळू जरा जपूनच करा.
ठीक आहे काय.
त्यासाठी मॅन्युअल मोडचा वापर करा, म्हणजे ड्रोन वरती घेणं खाली घेणं हे तुम्हाला शक्य होईल. शक्य असल्यास तारांच्या बाजूने किंवा आडवी फवारणी करा. तारांचा खूपच अडथळा असेल तर तारांच्या जागेऐवजी बाजूने किंवा आडव्या रेषेत फवारणी करा. काही ठिकाणी मॅन्युअल किंवा पारंपरिक पद्धतीने फवारणी करता येणं हे आपल्याला तारा असतील तर शक्य आहे, जसं की या व्हिडिओत आपण पाहतो आहोत. आता विजांच्या तारामुळे होणारा धोका कसा टाळायचा, तर ड्रोनचं नियंत्रण समजा विजाच्या तारांच्या गेल्यामुळं बिघडलं तर तातडीनं इमर्जन्सी स्टॉप बटन दाबा. रात्री किंवा कमी प्रकाशात अजिबात फवारण्या करू नका, कारण तारा स्पष्ट दिसत नाही. मोठ्या प्रमाणात लोखंडी विजेच्या ताराजवळ GPS सिग्नलमध्ये अडथळा हा येतोच येतो, त्यामुळे सिग्नल नीट तपासा.
तुम्ही पॅक केलं का पहिलाच पॅक?
शक्य झालं तर तारांच्या ठिकाणी न वापरता मोकळ्या भागात सुरुवात करा आणि नंतरच तारांच्या जवळ काम करा. तर ओव्हरऑल आपण निष्कर्ष या व्हिडिओतून काय काढायचा आहे, तर तारा असलेल्या शेतातही ड्रोन फवारणी करणे शक्य आहे. फक्त योग्य GPS mapping sensor, उंची सेटिंगचा वापर सुरक्षित फवारणी करण्यासाठी वापरावा. विजेच्या तारांचा धोका असेल तर मॅन्युअल फवारणीच करणं योग्य आहे. सुरक्षित आणि योग्य पद्धतीनं नियोजन केल्यास आपल्याला फवारणीत कुठलीही अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपणाला जर आमची माहिती आवडली असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर आपल्याला ड्रोन हवे असतील तर आमच्याशी संपर्क साधा. 98 90 66 90 83 हा आमचा क्रमांक आहे किंवा आपण वेबसाईट www.urjaindustries.comवरती आम्हाला संपर्क साधा किंवा आपण आमचा ईमेल kapseumesh84 म्हणजे 84@gmail.com. आम्ही आपले मित्र, मार्गदर्शक, गुरु म्हणून सदैव आपल्या सोबत आहोत. जणू कुणाला नवीन ड्रोन घ्यायचा असेल, जुना दुरुस्त करायचा असेल, कधीही आमचे संपर्क साधा. आमची टीम आपणाला त्यासाठी योग्य तऱ्हेने मदत निश्चितपणेच करेल.